पितृगणकमलेभ्यो नमः। एतत्कर्मधान देवताभ्यो नमः। निष्कलंकी नारायण देवताभ्यो नमो नमः। हस्ते जलमादाय। हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम।
या ठिकाणी <clears throat> जे मंदिराचं निर्माण, मला वाटतं ही तिसरी पिढी आहे की आधी महिला मंडळाने पुढाकार घेऊन खूप, म्हणजे मलाही आठवत नाही किती वर्षांपूर्वी मंदिराच्या बांधकामाला सुरुवात केली. ओटा झाला, त्यावर भिंती उभ्या झाल्या, भिंती उभ्या झाल्या, ओटा झाला, पण पत्र आणायला पैसे नाही म्हणून मंदिर अपूर्ण राहिले आणि ती पत्र बसवली नाही म्हणून मग त्या भिंतीही खराब झाल्या, तो ओटाही खराब झाला. मग कुठेतरी चर्चा सुरू झाली मी इकडे आल्यापासून की झालं पाहिजे. मग परत महिला मंडळांनी बाहेर गावाला वगैरे जाऊन 11 रुपये, 51 रुपये, 101 रुपया एवढ्या मोठ्या मोठ्या दक्षिणा एकत्रित केल्या, देणग्या, आणि कुठेतरी काम सुरू केलं. जेवढी त्यांच्याकडे देणगी होती त्या पद्धतीचा त्यांनी कारागीर पण शोधला आणि 12 फुटाचा कॉलम 3 वेळेला त्यांनी भरला. जेव्हा मी ते काम बघायला एकदा आलो तेव्हा अक्षरशः त्या रेतीत माती मिक्स होती आणि तसं ते काम सुरू होतं आणि 12 फूट जो कॉलम आहे तो 3 ठिकाणी डॅमेज होता. असं ते काम या ठिकाणी सुरू होतं आणि जो आधीचा पाया होता वर, त्या पायातच फुटिंगा होत्या, म्हणजे जमिनीच्या आत 6 इंच पण नव्हतं. जेव्हा हे सगळं काढलं, फक्त याला 2 तास हे हटवायला लागले, म्हणजे सगळं स्ट्रक्चर लोड बेरिंग वरच्या वरच होतं आणि त्यावर मग स्लॅब करणं, त्यावर घुमट, ते रिस्क होती खूप मोठी. जेव्हा मी ते काम बघितलं, मी ते काम थांबवलं. त्यांना म्हटलं आता तुम्ही जे पैसे देऊन दिलेत ते पैसेही सोडून द्या, तो हिशोब बरोबर करा, काही आपण पैसे पण परत मागायचे नाही, पण काम आपल्याला करायचं नाही. याला मला वाटतं 2 वर्ष झाली मी काम थांबवलं. माझ्यामुळेच खऱ्या अर्थाने 2 वर्षाचा हा काळ पण गेला की आपण करू करू यामध्ये ते सगळे माझ्याच भरोशावर राहिले आणि मी वेगळ्या धावपळीत लक्ष देऊ शकलो नाही. पण आता 6 महिन्यापासून खरं तर ह्याचं भूमिपूजन माझी मनापासून इच्छा होती की आपल्या कार्यक्रमातच करावं, पण तेव्हा पण ते मी माझ्या माझ्या त्या सगळ्या तयारीत नाही लक्ष देऊ शकलो. पण आता मी 2-3 महिन्यापूर्वी त्याकडे लक्ष दिलं. आधी JCB आणून ते सगळं आधी हटवलं, त्याचा एक मेजरमेंट आपण घेतलं आणि त्यामध्ये सुंदर अशा एका आपण डिझाईन त्याचं मंदिराचं केलं आहे.
तर छोटंसं पण सुंदर मंदिर व्हावं अशी आपली इथली अपेक्षा आहे. आणि विशेष या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, मला स्वतः आतमध्ये पण सतपंथाचं जे आराध्य दैवत आहे, ज्यांची मी उपासना करतो, सतपंथ संप्रदायात केली जाते, विष्णू भगवंताचे 10वे अवतार कल्की भगवान, निष्कलंकी नारायण भगवान, तर त्यांची ही एक मूर्ती बसवावी अशी माझ्या मनात इच्छा होती. आणि धन्वंतरीची मी तिथे आतमध्ये एक जागा बघून तिथे बसवणार आहे. परंतु मी विचार केला की आपण तिथे मूर्ती बसवतो आहे, परंतु तिथे न बसवता आपण इथे विठ्ठल मंदिराचं निर्माण करतो आहे, तर विठ्ठल रुक्माई आणि शेजारीच त्या मंदिरातच आपण भगवंताच्या, विष्णू भगवंताच्या 10व्या अवतार निष्कलंकी नारायणाच्या मूर्तीची प्रतिष्ठा केली तर ते उत्तम होईल. मग मी या सगळ्या मुलांशी पण बोललो, त्या सर्व मुलांना पण त्याचा आनंद झाला की हे आपण करूया. तर या ठिकाणी अशा पद्धतीने ती रचना केली आहे. गाभारा एकच राहील आणि त्या एकाच गाभाऱ्यामध्ये सतपंथ संप्रदायाचं आराध्य दैवत निष्कलंकी नारायण भगवान आणि वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत पांडुरंग परमात्मा विठ्ठल यांची मूर्ती त्या ठिकाणी आपण प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करणार आहोत. तर मला तरी वाटतं की हे पहिलं मंदिर आपल्या संपूर्ण परिसरात, खानदेशात, किंवा मी खानदेशापुरतंच बोलतोय, की पहिलं मंदिर हे या पद्धतीचं निर्माण होईल की एकाच मंदिरात एका गाभाऱ्यात दोन संप्रदायाची दैवत असतील आणि सर्व या ठिकाणी एकत्रित येऊन त्या दोघंही देवतांचं पूजन करतील. या पाठीमागे माझा हेतू एवढाच होता की इथे जर मी मूर्ती बसवली तर सर्व ग्रामस्थ इथे येत जात राहतील, इथे सेवा पण होईल, सर्वांना दर्शनाचा लाभ होईल आणि ती मूर्ती इथे स्थापित केलं तर माझं अधिक लक्ष या मंदिराकडे कायम पण त्याच्या व्यवस्थेसंदर्भात इथे राहील. दुसरा माझा स्वार्थ असा होता, येता जाताना मी थांबणार, परत तिथे आश्रमामध्ये येणारी जी लोक आहेत ती पण यानिमित्त मंदिरात येतील, दर्शनाला येतील आणि आपल्या गावाशी संलग्नित राहतील. या पद्धतीने आपण या मंदिराची या ठिकाणी रचना करणार आहोत. आणि मला भरोसा आहे, मला विश्वास आहे, जसं संतांनी सूत्र दिलंय की आधी केले मग सांगितले, की जर हे मी या ठिकाणी केलं की एकाच गाभाऱ्यात वारकरी संप्रदाय म्हणजे एकच मंदिर असं की जिथे वारकरी लोक पण येतात, वारकरी संप्रदायाचं पण दैवत आहे आणि सतपंथ संप्रदायाचं पण दैवत आहे. तर मी या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनंतर मी देश विदेशभर सांगू शकतो की मी स्वतः या कार्याची सुरुवात केली आहे की संप्रदायाला जोडायचं काम मी सुरू केलंय आणि त्याची सुरुवात आपल्या वढोदा गावातून आपण करतो आहे.